सर्व आदिवासी बांधवांना नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाच्या उलगुलान टुडे न्यूजतर्फे लाख लाख शुभेच्छा. जिल्हा परिषद शाळा पिंपळे खुर्द येथे मोठ्या जल्लोषात आदिवासी दिन साजरा करण्यात आला. कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथील शाळेत नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी आदिवासी पेहराव वेशभूषा परिधान करून आदिवासी क्रांतिकारकांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून हुतात्म्यांना मानवंदना देत अभिवादन करण्यात आले व त्यांच्या आठवणींना उजाळा देत उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. मान्यवर यांच्या उपस्थितीत परिसरात आदिवासी परंपरेचे रीतिरिवाजाप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे आदिवासी पेहराव वेशभूषा परिधान करून व ढाकवाद्य, पावरी नृत्य, ढोल सांबळ विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे नृत्य करीत आदी तालावर ठेका ताल धरून लोक नाचत होते व वीर बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, वीर एकलव्य, तंट्या मामा भील, नाग्या कातकरी, राणी दुर्गावती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह अशा हुतात्म्यांच्या परिसरात जयघोषात तल्लीन होऊन घोषणा देत होते व यातच आरोग्यविषयी तरुणांनी जनजागृती केली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र बहिरम, बाबुलाल बागुल, कैलास बहिरम, कृष्णा बागुल, गोविंद बागुल, शिवाजी बागुल, नामदेव गवळी यांच्यासह सर्व शालेय समितीचे सदस्य व गावातील ज्येष्ठ नागरिक व महिला वर्ग, तरुण वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक नाना भोये, शिक्षक राजेश बागुल, शाहू चव्हाण, रोहिदास राऊत, कैलास कोल्हे, राहुल कापसे, पुष्पाताई चव्हाण, सुशीला गवळी, सुनीता पवार, सावित्रा बहिरम यासह विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी आदिवासी बांधवांनी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहून सर्वांचे लक्ष वेधले व जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात पार पडला.
हक्काने पावरी वाजवतो, अख्ख्या जगाला नाचवतो. हक्काने पावरी वाजवतो, अख्ख्या जगाला नाचवतो. म्हणूनच आम्ही आदिवासी दिवस गाजवतो. म्हणूनच आम्ही आदिवासी दिवस गाजवतो. बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंडमधील उलिहातू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बिरसा सुगना मुंडा असे होते. त्यांचे शिक्षण एका मिशनरी स्कूलमध्ये पूर्ण झाले होते. त्यांचा स्वभाव सहकार्यशील होता. समविचारी तरुणांचे संघटन करण्याचे नेतृत्व कौशल्य त्यांच्याकडे होता. आपल्या वडिलांना जबरदस्तीने धर्मांतर केल्याबद्दल इंग्रज, ख्रिस्ती व मिशनरी यांच्यावर त्यांचा रोष होता.
त्या संस्कृतीनुसार आदिवासी बांधवांना जीवन जगण्यास प्रेरित केले. ते आदिवासी बांधवांच्या गळ्यातील ताईत बनले. तीन फेब्रुवारी एकोणीसशे रोजी चक्रधरपूरच्या जामकोपाई जंगलात त्यांना अटक करण्यात आले. इंग्रजांनी त्यांचा अंतन छळ केला. नऊ जून एकोणीसशे रोजी तुरुंगवास त्यांचा मृत्यू झाला. ते अवघे पंचवीस वर्ष जगले, पण या अल्प कालाव कालावधीत दाखवून दिले की आदिवासी बांधवांमध्ये अन्यायाविरुद्ध लढण्याची व एकत्र येण्याची प्रचंड क्षमता आहे. बिरसा मुंडा यांना लोकांनी जननायक हा किताब बहाल केला. आज अनेक ठिकाणी त्यांचे नाव देण्यात आले आहे. अशा या महान क्रांती सूर्य शतश नमन. जय आदिवासी.
नाव जयश्री दिलीप गवळी. आज सलाम आहे त्या वीरांना ज्याच्यामुळे आज आपण देश पाहिला. आज सलाम आहे त्या वीरांना ज्याच्यामुळे आज आपण देश पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या का वीरामुळे हा देश अखंड राहिला, हा देश अखंड राहिला. क्रांतीची ज्वाला दगदगती मशाल हातात घेऊन ब्रिटिश सत्तेच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी ज्या हुतात्म्याने आपल्या प्राणांची पर्वा न करता आहुती दिली, अशा हुतात्म्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज नऊ ऑगस्ट अर्थात क्रांती दिन. सन एकोणीसशे बेचाळीसचा अखेरचा लढा महात्मा गांधीजींनी ठरवले. आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईच्या गोवालिया टँक मैदानावर झालेल्या काँग्रेसच्या ऐतिहासिक अधिवेशनाच्या गांधीजींनी ब्रिटिश सरकारला चले जावचा इशारा दिला आणि लढेंगे या मरेंगेची घोषणा केली. सारा देश पेटून उठला. आपण भारत देशासाठी सर्व अपूर्ण करणाऱ्या हुतात्म्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
उलगुलान टुडे न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण.